नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मवर आज आपण शिकणार आहोत जिल्हा परिषद भरती 2023 2024 अंतर्गत आरोग्य विभागामध्ये जी भरती आहे त्या भरतीमध्ये आरोग्यसेवक आणि इतर तत्सम पदासाठी तांत्रिक घटक विज्ञान हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे की ज्यामध्ये आज आपण उष्णता या उष्णता नावाच्या प्रकरणावर चर्चा करणार आहोत. हो ना, या अगोदर आपण तीन प्रकरण घेतलीत माझ्या मते, त्याही तीन प्रकरणाचा चांगल्या चांगल्या प्रकारे अभ्यास करा. आज आपण उष्णता प्रकरण शिकणार आहोत. बघूया उष्णता या प्रकरणामध्ये काय काय असते ते. बघा, या प्रकरणामध्ये आपण शिकणार आहोत अप्रकट उष्मा म्हणजे काय, हो ना, पुनर्हिमायन म्हणजे काय, पाण्याच्या असंगत चरण कसं असतं, द्रवबिंदू तापमान आणि आर्द्रता आणि विशिष्ट उष्माधारकता यावर प्रश्न असू शकतात. हो की नाही? विशिष्ट उष्माधारकता म्हणजे काय, पाण्याचा असंगत चरण कसं असतं, हो की नाही, पुनर्हिमायन कसं असतं, हो की नाही, किंवा पुनर्हिमायनच्या वर त्याला काय म्हणूया आपण, उदाहरण देखील विचारू शकतो. बघा, पदार्थाचं जेव्हा अवस्थांतरण होतं, अवस्थांतरण म्हणजे बदल होतो. समजा बर्फाचं पाणी झालं, पाण्याचं वाफ झाली, वायू झाली, म्हणजे स्थायूमधून द्रवरूपात, द्रवरूपातून वायू रूपात, असं जेव्हा बदल होतो तेव्हा त्याला अवस्थांतर म्हणतात. अवस्थांतरणात आढळणारा अप्रकट उष्मा, पाण्याचे असंगत आचरण, द्रवबिंदू तापमान, आर्द्रता, विशिष्ट उष्माधारकता या सर्व संकल्पनाचा आपल्या दैनंदिन जीवनात वापर होत असतो. आपल्या रोजच्याच व्यवहारात या सर्व गोष्टीचा वापर होत असतो. पण आपल्याला निश्चित यालाच काय पाण्याचा असंगत आचरण म्हणतात किंवा अप्रकट उष्मा म्हणतात किंवा पुनर्हिमायन म्हणतात किंवा द्रवबिंदू म्हणतात, अशा प्रकारचा आपल्याला माहीत नाही. तर ते विज्ञानाच्या भाषेत कसं असते ते आपण बघूया. बघा, अप्रकट उष्मा म्हणजे काय, लॅटेंट हीट म्हणतात. बघा आता, जोपर्यंत बर्फाच्या सर्व तुकड्याचे पाणी होत नाही. बघा, समजा आपण काय केलं माहितीये का, या चंचू पात्रामध्ये बर्फाचे तुकडे घेतले, हो की नाही, आणि याला काय केलं आपण, उष्णता दिली, हो की नाही. आता काय होईल माहिती आहे का, या बर्फाचं पाण्यात रूपांतर होईल, हो ना. मग जोपर्यंत बर्फाच्या सर्व तुकड्याचे पाणी होत नाही तोपर्यंत मिश्रणाचे तापमान 0 अंश सेल्सिअस एवढेच राहील. आलं लक्षात? बर्फ जोपर्यंत आहे तोपर्यंत बर्फाचं किती तापमान राहील, 0 अंश सेल्सिअस. बघा, पूर्ण बर्फाचे पाणी झाल्यानंतर उष्णता देणे चालू ठेवले तर पाण्याचे तापमान वाढू लागते. आता बर्फाचं पाणी झालं तरी उष्णता देणं चालूच राहिलं तर काय होतं, पाण्याचं तापमान वाढतं.
व पाण्याचे तापमान 100 अंश सेल्सिअस पर्यंत जाईल. या तापमानाला पाण्याचे रूपांतर मोठ्या प्रमाणात वाफेत होऊ लागतं. आता काय झालं, बर्फाचं पाण्यात रूपांतर झालं आणि या पाण्याला जर आपण 100 अंश सेल्सिअस पर्यंत तापवलं तर काय होईल, मोठ्या प्रमाणात वाफ म्हणजे वायूमध्ये रूपांतर होईल. मग सर्व पाण्याचे वाफेत रूपांतर होत असताना पाण्याचे तापमान 100 अंश सेल्सिअसला स्थिर राहतं, ते बदलत नाही. मग आता काय होतंय, मग तापमानात होणारा बदल व त्याला लागणारा वेळ यांचा संबंध दर्शवणारा आलेख आहे. बर्फाचे पाण्यात रूपांतर होण्याची क्रिया दर्शवतो. बर्फाला उष्णता दिली असता बर्फ एका विशिष्ट तापमानाला म्हणजे 0 अंश सेल्सिअसला वितळून त्याचे पाण्यात रूपांतर होतं. आलं एवढं लक्षात, आपल्याला एवढं माहित आहे. आता हा बदल होत असताना बर्फ उष्णतेचे शोषण करतो. काय होतं, बर्फाला उष्णता दिली म्हणजे त्या बर्फानं उष्णता शोषली आणि नंतर पाण्यात रूपांतर झालं. आलं लक्षात? आपण उष्माग्राही आणि उष्मादायीमध्ये शिकलो. उष्मा ग्रहण केला बर्फानं आणि त्याच्यामुळे काय झालं, बर्फाचं पाण्यात रूपांतर झालं. उष्माग्राही उष्मादायी अभिक्रिया शिकलो आपण. मग हे उष्णतेचे शोषण बर्फाचे पूर्णपणे द्रवात रूपांतर होईपर्यंत चालतं. कुठपर्यंत ते शोषण करतो उष्णता, बर्फाचं द्रवात रूपांतर होण्यापर्यंत, बर्फाचं पाण्यात रूपांतर होईपर्यंत. बघा या दरम्यान मिश्रणाचे तापमान स्थिर राहतं. बघा मिश्रणाचं तापमान कसं असतं, स्थिर असतं. ज्या स्थिर तापमानाला, बघा ही व्याख्या आहे द्रवणांक, ज्या स्थिर तापमानाला बर्फाचे पाण्यात रूपांतर होते त्या तापमानाला बर्फाचा द्रवणांक म्हणतात. द्रवणांक कशाला म्हणायचं, ज्या तापमानाला बर्फाचं पाण्यात रूपांतर होतं त्या तापमानाला द्रवणांक, किंवा ज्या तापमानाला स्थायू पदार्थाचं द्रवरूप पदार्थात रूपांतर होतं त्या तापमानाला काय म्हणायचं, त्या तापमानाला आपण द्रवणांक असं म्हणत असतो. हो ना? आता बघूया आपण पदार्थाचे स्थायू अवस्थेतून द्रवरूप अवस्थेत रूपांतरण होत असताना पदार्थ म्हणजे इथे बर्फ हा उष्णतेचे शोषण करतो, हो की नाही? या ठिकाणी काय होतं, पदार्थाचं द्रवरूप अवस्थेत रूपांतर होताना पदार्थ उष्णता शोषण करतो, म्हणजे बर्फाचं पाण्यात रूपांतर होताना बर्फानं काय केलं, उष्णता शोषली, ग्रहण केली, त्याच्या तापमानात वाढ होत नाही. या सर्व शोषलेल्या उष्णतेचा उपयोग अणुरेणूमधील बंध कमकुवत करून स्थायूचे द्रवात रूपांतर करण्यासाठी होतं. मग स्थायूमध्ये बर्फामध्ये जे अणुरेणू असतात ते घट्ट असतात, मग ते उष्णता दिल्यामुळे काय होतं, कमकुवत होतात. स्थायूचे द्रवात रूपांतर होत असताना स्थिर तापमानाला जी उष्णता दिली जाते हो की नाही? तिला वितळणाचा अप्रकट उष्मा म्हणतात. काय म्हणायचं? वायूचे द्रवात रूपांतर होताना जी उष्णता दिली जाते त्याला काय म्हणायचंय? अप्रकट उष्मा. बर्फ वितळताना जो उष्मा ग्रहण केला जातो त्याला काय म्हणायचंय? त्या द्रवाचा अप्रकट उष्मा म्हणायचं. बघा आता या ठिकाणी समजा स्थायू आणि द्रव म्हणजे बर्फ आणि पाणी आहे, हो की नाही? हे किती आहे? वेळ आहे, समजा 2 मिनिटं 4 मिनिटं, आणि हे काय टेम्परेचर आहे 10, 20 अंश, 30 अंश, 40 अंश, 100. आता बघा काय होतं माहिती आहे का, या ठिकाणी आपण गेलो किती 4 मिनिटं, याला काय केलं आपण 4 मिनिटं उष्णता दिली आणि त्याचं पाणी द्रव मग काय झालं 100 अंश सेल्सिअसला काय झालं उकळते पाणी प्लस वाफ म्हणजे द्रव आणि वायू अवस्था. अशा प्रकारे हा आलेख असतो. आता बघा, एकक वस्तुमानाच्या स्थायू पदार्थाचे द्रवात पूर्णपणे रूपांतर होत असताना स्थिर तापमानावर जी उष्णता स्थायू शोषतो त्या उष्णतेला वितळणाचा अप्रकट विशिष्ट उष्मा म्हणतात. आलं लक्षात? म्हणालो होतो आपण एकक वस्तुमानाच्या स्थायू पदार्थाचे द्रवरूपात रूपांतर होताना म्हणजे बर्फाचं पाण्यात रूपांतर होताना काय होतं, तापमान कसं असतं स्थिर. स्थिर तापमानात जी उष्णता त्या स्थायू शोषतो म्हणजे बर्फानं काय झालं उष्णता शोषली आणि ती जी उष्णता आहे त्या उष्णतेला विशिष्ट अप्रकट उष्मा म्हणतात. विशिष्ट अप्रकट उष्मा किंवा specific latent heat of melting असं देखील आपण म्हणू शकतो. ठीक आहे, बघा आता एकक वस्तुमानाच्या ही देखील एक व्याख्या आहे. द्रव पदार्थाचे वायूमध्ये पूर्णपणे रूपांतर होत असताना स्थिर तापमानावर जी उष्णता द्रवात शोषली जाते त्या उष्णतेला बाष्पनाचा विशिष्ट अप्रकट उष्मा म्हणतात. बाष्पनाचा देखील आहे, specific latent heat of vaporisation आहे आणि इथं मेल्टिंग आहे, हो ना. हा फरक लक्षात ठेवा. आता वेगवेगळ्या पदार्थाचे द्रवणांक वेगवेगळे असतात, हो की नाही? मेल्टिंग पॉईंट वितळण्याचा पॉईंट त्याचा वेगवेगळा असतो, द्रवरूपात रूपांतर होणे द्रवणांक म्हणजे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पदार्थाचा उत्कलनांकही वेगळा. आलं लक्षात? द्रवणांकही वेगळा असतो आणि उत्कलनांक वेगळा असतो. बघा, हवेचा दाब समुद्र सपाटीवर हवेच्या दाबापेक्षा कमी असतो, आलं की नाही लक्षात? कमी किंवा अधिक असतो असेल तर द्रवणांक, उत्कलनांक व अप्रकट उष्मा बदलतात. खालील सारणीमध्ये बघा, समुद्र सपाटीच्या हवेवर दाब मोजला. बघा आता काय म्हणते माहितीये का, पदार्थ घेतला मी पाणी किंवा बर्फ आणि त्याचा द्रवणांक आहे 0 अंश सेल्सिअस, उत्कलनांक आहे 100 अंश सेल्सिअस, हो की नाही. आता वितळण्याचा विशिष्ट अप्रकट उष्मा किती असेल? 330 किलोज्यूल पर किलो कॅलरी आणि 80 कॅलरी पर ग्रॅम. इथे बाष्पनाचा अप्रकट उष्मा 2256 आणि 500. मग तांबे घेतलं, जर तांबे घेतलं मी तर काय होईल? द्रवणांक आहे तांब्याचा 1083, उत्कलनांक आहे 2562 आणि वितळण्याचा विशिष्ट अप्रकट उष्मा किती आहे? किलो कॅलरीमध्ये 134, 149 आणि बाष्पनाचा किती आहे? 5060 आणि 1212. अशा प्रकारचं हे लक्षात ठेवावं लागेल आपल्याला हा सर्व. त्यामध्ये इथिल अल्कोहोल देखील आहे, सोने देखील आहे, चांदी देखील आहे आणि शिसे देखील आहे. अशा प्रकारे आता बघा पुनर्हिमायन, रिजिलेशन. पुनर्हिमायन म्हणण्यापेक्षा काय माहिती का, आपण असं देखील म्हणू शकतो माझ्या मते पुनर्घटन. पुनर्घटन हा बघूया कसं असतं ते, खूप मजेशीर आहे पुनर्घटन. बघा काय होते माहिती आहे का, ही जी आकृती आहे या आकृतीमध्ये बर्फाची लादी स्टँडवर ठेवली, ही बर्फाची लादी आहे आणि ही काय केली आपण स्टँडवर ठेवली, ही बर्फाची लादी एका टेबलवर ठेवली असं देखील म्हणूया आपण. पण आता काय केलं माहितीये का, एका तारेच्या दोन्ही टोकात दोन समान वजने बांधून बर्फाच्या लादीवर ठेवली. ही दोन वजनं आहेत आणि याला अशी तार बांधली आपण, हो की नाही, आणि अशी दोन्ही बाजूला मध्ये बर्फ आणि दोन्ही बाजूला आपण अशी सोडली. दोन्ही बाजूला काय केलेत आपण, वजन बांधले जास्त वजनाचे, हो की नाही. आता काय होईल माहिती आहे का, या वजनामुळे त्या बर्फातून तार खाली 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 येईल, येईल की नाही, आणि शेवटी बर्फाच्या बाहेर येईल. पण आता खाली खाली येत असताना काय होतं माहिती आहे का, या दाबामुळे इथला जो बर्फ आहे तो वितळतो. ती जी तार प्रेशर देईल ना, दाब देईल ना, ती काय होते माहिती आहे का, वितळते, तार खाली येते, पुन्हा ही जो स्पेस आहे पाण्याचा तो ओढतो, पुन्हा इथली बर्फ वितळतो, खाली येतो आणि ह्या पुन्हा भरतो. अशा प्रकारचा आहे ते, त्याला काय म्हणायचं, पुनर्गठन. एक सोपंच उदाहरण सांगतो आपण, आपण आईस गोळा खातोय, हो की नाही. बघा आईस गोळ्यामध्ये काय करतो माहिती आहे का, तो घासतो लक्षात, आणि आपल्या हातात घेऊन असं असं करतो, त्याला पुनर्गठन म्हणूया, हो की नाही. बर्फ विलग केला आणि पुनर्गठन केलं किंवा पुनर्हिमायन, पुनर्हिमायन, हिम म्हणजे बर्फ. ओके बघा आता समान वजन बांधून बर्फाच्या लादीवर ठेवल्यास तार हळूहळू बर्फाच्या लादीत रुतत खोलवर जाते, काही वेळाने बर्फाच्या लादीतून बाहेर देखील पडते असं म्हणलो आपण. हो ना. मग आता तरीही बर्फ तुटत नाही बरं का, तरीही बर्फ तुटत नाही. मी म्हणालो ना, खालचा काय होतो, प्रेशरमुळं बर्फ वितळतो, तार खाली येतं, इथलं पुन्हा गोठून जातं, कारण इथलं प्रेशर कमी झालं ना वरचं.
मग दाबामुळे बर्फाचे वितळणे व दाब काढून घेत असल्यास त्याचा पुन्हा बर्फ होणे या प्रक्रियेला पुनर्हिमायन. लक्षात, पुनर्हिमायनची व्याख्या काय आहे माहिती आहे का? दाबामुळे बर्फ वितळतो आणि दाब काढून घेतल्यावर काय होतं माहिती आहे का? त्याचा पुन्हा बर्फ तयार होतो. आपण आत्ताच त्या आईस गोळ्यावाल्याचं उदाहरण घेतलं तसं. त्यामुळे बर्फाचा द्रवणांक शून्यापेक्षा कमी होतो. आलं लक्षात? दाबामुळे काय होतं माहिती आहे का? दाब दिल्यामुळे बर्फाचा द्रवणांक शून्यापेक्षा कमी होतो, म्हणजे 0 अंश सेल्सिअस तापमानात बर्फ पाण्यात रूपांतर होतो. आलं एवढं लक्षात? दाब दिल्यामुळे त्याचं तापमान किती झालं? 0 अंश सेल्सिअस, आणि त्याचं पाण्यात रूपांतर झालं आणि म्हणून ती तार खाली आली. वरचा दाब नाहीसा झाला, मग त्या पाण्याचं बर्फात रूपांतर झालं. दाब काढून घेता द्रवणांक पूर्ववत होतो, म्हणजे 0 अंश सेल्सिअस होतो, म्हणजे पाण्याचे पुन्हा बर्फात रूपांतरण होते. याला पुनर्हिमायन असं आपण हिम म्हणजे बर्फ, बर्फाचं पुन्हा गोठणं असं म्हणू शकतो. मग आता सर्वसाधारणपणे द्रव मर्यादित तापमानापर्यंत तापवल्यास त्याचे प्रसरण होते व थंड केल्यास आकुंचन पावते. म्हणालो आपण, द्रव मर्यादित तापमानापर्यंत तापवल्यास त्याचे प्रसरण होते व थंड केल्यास काय होते? आकुंचन होते. पाणी वैशिष्ट्यपूर्ण अपवादात्मक आचरण दाखवते, पण पाणी काय करतं माहितीये का? वैशिष्ट्यपूर्वक आचरण दाखवतं. 0 अंश सेल्सिअस तापमानाचे पाणी तापवले असता 4 अंश तापमान होईपर्यंत त्याचे प्रसरणाऐवजी आकुंचन होते. आलं का लक्षात? प्रसरणाऐवजी काय होते त्याचं? आकुंचन होतं. आता 4 अंश सेल्सिअसला पाण्याचे आकारमान सर्वात कमी असते, हे गोष्ट लक्षात ठेवा. मग 4 अंश सेल्सिअसच्या पुढे तापमान वाढल्यास पाण्याचे आकारमान वाढत जाते, म्हणून ते 0 अंश सेल्सिअस ते 4 अंश सेल्सिअस या तापमानादरम्यान असणाऱ्या पाण्याच्या आचरणास पाण्याचे असंगत आचरण म्हणतात. आलं लक्षात तुमच्या? का बरं? 4 अंश सेल्सिअसच्या पुढे तापमान वाढल्यास पाण्याचे आकारमान वाढत जाते, हो की नाही? मग आता 0 अंश सेल्सिअस ते 4 अंश सेल्सिअस या तापमानादरम्यान असणाऱ्या पाण्याच्या आचरणात पाण्याचे असंगत आचरण असं म्हणता येईल. बघा आता एक उदाहरण घेतलं, समजा 1 किलोग्रॅम वस्तुमानाच्या पाण्यात 0 अंश सेल्सिअस पासून उष्णता देत तापमान व आकारमान याच्या नोंदी घेऊन त्याचा आलेख काढा. बघा समोर आलेख आहे, हा तो वक्र असेल. या वक्र आलेखावरून स्पष्ट होईल की 0 अंश सेल्सिअस पासून 4 अंश सेल्सिअस पर्यंत पाण्याचे तापमान वाढवल्यास त्यांचे आकारमान वाढण्याऐवजी कमी होते. 4 अंश सेल्सिअसला पाण्याचे आकारमान सर्वात कमी असते, म्हणजेच पाण्याची घनता 4 अंश सेल्सिअसला सर्वात जास्त असते. पाण्याची घनता कधी असते सर्वात जास्त? 4 अंश सेल्सिअसला. बघा हा ग्राफ आहे, बघा हा अशा प्रकारे.
हा इथं कायम असतो 4 अंश सेल्सिअसला म्हणलो आपण, पुन्हा हा असा वाढत जातो. आलं लक्षात? आता होपचं उपकरण दिलं की नाही की इथं? अरे यार नाही दिलं रे. हे आहे होपचं उपकरण, त्याविषयी आपण नंतर माहिती घेऊ. होपच्या उपकरणाच्या साहाय्याने पाण्याच्या असंगत आचरणाचा अभ्यास करणे. पाण्याच्या असंगत आचरणाचा अभ्यास होपच्या उपकरणाच्या साहाय्याने करता येतं. बघूया, होपचं उपकरण आता दाखवल्याप्रमाणे समोर आहे, ते काय उपकरण आहे, त्याचा उपयोग काय असतो ते पाहूया. बघा, होपच्या उपकरणात धातूच्या उभट नळकांड्यास मध्यभागी एक पसरट गोलाकार भांडे जोडलेले असते. काय, एक पसरट गोलाकार भांडा आहे आणि त्याच्या धातूच्या उभट नळकांड्या आहेत मध्यभागी ठेवलेल्या. उभट नळकांड्यात पसरट भांड्याच्या वर T2 आणि खाली T1 तापमापी जोडण्याची सुविधा असते. उभट नळकांड्यात पाणी भरले जाते, तर पसरट भांड्यात बर्फ, मीठ यांचे घोसरण भरतात. उभट भांड्यात पाणी आणि पसरट भांड्यात बर्फ आणि मीठ असं हे केलं जातं. बघूया. बघा, होपच्या उपकरणाच्या सहाय्याने पाण्याच्या असंगत आचरणाचा अभ्यास करत असताना प्रत्येकी 30 सेकंद नंतर T1 व T2 तापमापीने दाखवलेल्या तापमानाची नोंद केली. या T1 आणि T2 काय तापमानाच्या नोंदी करणाऱ्या तापमापी आहे, हो की नाही? आता बघा, मग वाय अक्षावर आणि वेळ काय एक्स अक्षावर घेऊन आलेख काढतात. तापमान वाय अक्षावर आता आपण पाहिलं तर प्रारंभी दोन्ही तापमापी समान तापमान दाखवतात. तीच होपच्या उपकरणाच्या बाहेर असल्यानंतर सारखं दाखव. नळकांड्याच्या खालच्या भागातील पाण्याचे तापमान T1 जलद गतीने कमी होते, तर वरच्या भागातील पाण्याचे तापमान तुलनेने हळूहळू कमी होते. असं का होते ते बघूया. खालच्या भागातील पाण्याचे तापमान T1 4 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचतात, ते काही काळ जवळजवळ स्थिर राहते व वरच्या भागातील पाण्याचे तापमान T2 हळूहळू 4 अंश सेल्सिअस पर्यंत कमी होते. यामुळे एका तापमानाला एकाच वेळेला T1 आणि T2 4 अंश सेल्सिअस तापमान दाखवतात. आहे की नाही? म्हणजे सर एकाच वेळी एकाच तापमानाला, एका याच्यात पाणी आहे आणि दुसऱ्या याच्यात बर्फ मीठ आहे. यानंतर मात्र वरच्या भागातील पाण्याचे तापमान T2 जलद गतीने कमी होत असल्याने वरची तापमापी T2 प्रथम 0 अंश सेल्सिअस नोंद करते आणि खालची तापमापी T1 0 अंश सेल्सिअस नोंद. मग दोन्ही वक्राचा छेदनबिंदू काढल्यास घनतेचे प्रमाण दर्शवते. बघा आता हे आहे होपचं उपकरण. कशाचं होपचं उपकरण आहे? याच्यामध्ये ही T1 तापमापी आहे, ही T2 तापमापी आहे. इथं टेम्परेचर 4 अंश सेल्सिअस आहे, इथं 0 अंश सेल्सिअस. आता इथं गोठण मिश्रण आहे, इथं देखील गोठण मिश्रण आहे. बघा आता काय म्हणते, सुरुवातीला नळकांड्याच्या मध्यभागी पाण्याचे तापमान सभोवतालच्या गोठण मिश्रणामुळे कमी होते. आलं का लक्षात? नळकांड्याच्या मध्यभागी असलेले हे पाण्याचं तापमान काय होतं? गोठण मिश्रणामुळं कमी होतं. नळकांड्याच्या मध्यभागातील पाण्याचे तापमान कमी झाल्याने त्याचे आकारमान कमी होते.
पाण्याचं तापमान कमी झालं म्हणजे आकारमान कमी झालं, त्यामुळे त्याची घनता वाढते आणि आकारमान कमी झाल्यामुळे काय होईल, घनता वाढेल. परिणामी जास्त घनतेचे पाणी खाली जाते. या कारणामुळे खालच्या भागातील पाण्याचे तापमान सुरुवातीस जलद गतीने कमी होते. आलं लक्षात? आता आपण का बरं कमी होतं खालच्या याच्यातलं तापमान ते बघितलं, हे कारण आहे. आता बघा त्याच्यानंतर काय म्हणते, नळकांड्याच्या खालच्या भागातील तापमान जेव्हा 4 अंश सेल्सिअस होते तेव्हा त्या पाण्याची घनता उच्चतम होते. 4 अंश सेल्सिअस जेव्हा पाण्याचं तापमान असतं तेव्हा त्याची घनता उच्चतम असते. मग नळकांड्याच्या मध्यभागातील पाण्याचे तापमान 4 अंश सेल्सिअस पेक्षा कमी होते तेव्हा प्रसरण पावलं. आता तापमान 4 अंश सेल्सिअस पेक्षा कमी झाल्यामुळे काय होईल, ते प्रसरण पावेल आणि त्याची घनता कमी होईल. इथं घनता जास्त होते, इथं घनता काय होते, कमी होते व ते तळाकडे न जाता वरील भागाकडे जाऊ लागते, या वरील भागाकडे. म्हणून वरच्या भागातील तापमान, पाण्याचे तापमान T2 जलद गतीने 0 अंश सेल्सिअस पर्यंत कमी होते, पण तळाशी असणाऱ्या पाण्याचे तापमान 4 अंश सेल्सिअस वर काही काळ स्थिर राहते व नंतर तेही 0 अंश सेल्सिअस पर्यंत कमी होते. ही आहे होपचं उपकरण. अशा प्रकारे हे असतं. या होपच्या उपकरणामध्ये आपण कशा प्रकारे असंगत आचरण होते ते पाहिलं. हा ग्राफ आहे, हा बर्फाचा थर आहे, हो की नाही, आणि हे जलीय वनस्पती आहेत, पाणी आहेत, हो ना, अशा प्रकारे हे. आता दवबिंदू तापमान आणि आर्द्रता असं म्हणूया. बघा दवबिंदू तापमान आणि आर्द्रता कशाला म्हणायचं ते बघूया आता आपण. हा बघा, पृथ्वीचा 71% भाग पाण्याने व्यापलेला आहे असं आपण म्हणालो, हो की नाही. मग आता पाण्याचे सतत बाष्पीभवन होत असतं, उन्हामुळे पाण्याचं बाष्पीभवन होतं, होतं की नाही. पाण्याचं वाफेत रूपांतर होणं म्हणजे बाष्पीभवन होणं. मग आता त्यामुळे वातावरणातील नेहमीच काही प्रमाणात बाष्प असतं, हो की नाही. पाण्याचं वाफेत रूपांतर झालं, बाष्पात रूपांतर झालं, म्हणून वातावरणात काय असतं, बाष्प असतं. वातावरणामध्ये असणाऱ्या बाष्पाच्या प्रमाणावरून दैनंदिन हवामानाचे स्वरूप समजण्यास मदत होतं, हो की नाही. किती प्रकारे पाण्याचं बाष्प झालं त्यावरून. आता हवेतील पाण्याच्या वाफेमुळे हवेत निर्माण होणारा ओलावा किंवा दमटपणा म्हणजे आर्द्रता होय.
आर्द्रता कशाला म्हणायचंय? हवेतील पाण्याच्या वाफेमुळे हवेत निर्माण होणारा ओलावा किंवा दमटपणा म्हणजेच आर्द्रता होय. ह्युमिडिटी असं म्हणतो आपण. ह्युमिडिटी पावसाळ्यामध्ये जास्त असते, हिवाळ्यामध्ये असते, पण उन्हाळ्यामध्ये नसते, हो की नाही? मग हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात कपडे लवकर वाळतात तर पावसाळ्यात कपडे लवकर वाळत नाहीत. कारण काय? पावसाळ्यामध्ये वातावरणामध्ये ह्युमिडिटीचं प्रमाण अधिक असतं, म्हणजे आर्द्रतेचं प्रमाण अधिक असतं वातावरणामध्ये, आणि त्याच्यामुळे पावसाळ्यात कपडे लवकर वाळत नाहीत. तर उन्हाळ्यामध्ये वातावरणामध्ये आर्द्रतेचं, पाण्याच्या आर्द्रतेचं प्रमाण खूपच कमी म्हणजे नसतं, खूपच कमी असतं, त्यामुळे उन्हाळ्यात कपडे लवकर वाळतात असं आपल्याला म्हणता येईल. मग एका दिलेल्या तापमानात दिलेल्या हवेच्या आकारमानात एका कमाल मर्यादेपर्यंत बाष्प सामावले जाते. या मर्यादेपेक्षा जास्त बाष्प असल्यास त्या अतिरिक्त बाष्पाचे पाण्यात रूपांतर होते. म्हणा. मग हवेमध्ये जेव्हा पाण्याची कमाल वाफ सामावलेली असते तेव्हा ती हवा त्या विशिष्ट तापमानात बाष्पाने संतृप्त आहे असे म्हणतात. आणि हवा संतृप्त होण्यासाठी लागणाऱ्या बाष्पाचे प्रमाण तापमानावर अवलंबून असते. कशावर अवलंबून असते? तापमानावर, की तापमान कमी आहे की जास्त आहे. मग तापमान कमी असल्यास हवा संतृप्त होण्यास कमी बाष्प लागते. तापमान कमी आहे, हवा संतृप्त होण्यासाठी बाष्प कमी लागतं. उदाहरणार्थ 40 अंश सेल्सिअस तापमानाच्या 1 किलोग्रॅम कोरड्या हवेत जास्तीत जास्त 49 ग्रॅम पाण्याचे बाष्प समावू शकते. हे महत्वाचं आहे. 40 अंश सेल्सिअस तापमानाच्या 1 किलोग्रॅम कोरड्या हवेत जास्तीत जास्त 49 ग्रॅम पाण्याचे बाष्प समावू शकते व ती हवा बाष्पाने संपृक्त होते. म्हणजेच अशा हवेत बाष्पाचे प्रमाण अधिक झाल्यास अतिरिक्त बाष्पाचे संघनन होते. काय होतं? संघनन होतं. पण कोरड्या हवेचे तापमान 20 अंश सेल्सिअस असल्यास ती हवा 14.7 ग्रॅम एवढ्या बाष्प पातळीला संपृक्त होते. मग हवा सामावून घेत असल्यास बाष्पाच्या कमाल मर्यादेपेक्षा हवेमध्ये कमी बाष्प सामावलेले असल्यास ही हवा असंतृप्त आहे असं म्हणतात. लक्षात तुमच्या आजच्या तासिकेत हे आपण एवढं शिकलोत, अप्रकट उष्मा वगैरे, हो ना. आणि त्याच्यानंतर हा द्रवबिंदू तापमान आणि आर्द्रता म्हणजे काय हे देखील शिकलो, हो ना. माझ्या मते तुम्हाला हे एवढं समजलं असेल. पाण्याचे असंगत चरण कसं असतं, हो की नाही. कधी पाण्याचं बर्फात रूपांतर होतं, बर्फाचं पाण्यात रूपांतर होतं, पाण्याचं हवेमध्ये रूपांतर होतं, वाफेमध्ये रूपांतर होतं. या सर्व गोष्टी पुन्हा पुन्हा वाचा, म्हणजे तुमच्या चिरकाळ ह्या लक्षात राहतील आणि परीक्षेत उपयोग पडतील. धन्यवाद. भेटूया उद्याच्या तासिकेत या समोरचा भाग शिकण्यासाठी. Till then, good bye.